मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, महागाई भत्ता 0 का 53% काय असेल, केंद्रीय कर्मचाऱ्यांचा संभ्रम दूर होणार, या व्हिडिओच्या माध्यमातून अशी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. त्या मित्रांनो, सविस्तर अपडेट समजून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला सुद्धा लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता शून्य होणार नाही, महागाई भत्त्याची गणना सुरू राहील. वास्तविक याबाबत कोणताही नियम नाही. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी चांगली बातमी नाही. महागाई भत्त्याची आकडेवारी अपडेट करण्यात आली आहे, मात्र यामुळे दुहेरी धक्का बसला आहे. जानेवारी 2024 पासून महागाई भत्ता 50% असेल. यानंतर ते शून्य करण्याबाबत चर्चा झाली, मात्र ही चर्चा सातव्या वेतन आयोगाच्या वेळी करण्यात आली असल्याने त्याची अंमलबजावणी होणार की नाही याबाबत संभ्रम कायम आहे. याबाबत सरकारकडून कोणतेही अधिकृत वक्तव्य आलेले नाही. शून्य असेल की नाही पहा मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगतो, कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता शून्य म्हणजे शून्य असणार नाही. महागाई भत्त्याची गणना सुरू राहील. या वास्तविक याबाबत कोणताही नियम नाही. शेवटच्या वेळी हे केले गेले होते जेव्हा आधार वर्ष बदलले होते. आता आधार वर्ष बदलण्याची गरज नाही. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50% वाढणार आहे. यावेळी महागाई भत्ता कमी वाढणार आहे. पहा मित्रांनो, जानेवारी ते जून 2024 मधील AICPIW निर्देशांकाची संख्या जुलै 2024 पासून कर्मचाऱ्यांना किती महागाई भत्ता मिळेल हे ठरवेल. आतापर्यंत जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिलचे आकडे आलेले आहेत. मे महिन्याचा आकडा जूनच्या अखेरीस प्रसिद्ध होईल. आता हा महागाई भत्ता जुलैमध्ये वाढणार आहे. जानेवारीमध्ये निर्देशांक क्रमांक 138.9 अंकावर होता, त्यामुळे महागाई भत्ता 50.84% पोहोचला. त्यानंतर फेब्रुवारीमध्ये निर्देशांक 139.2 अंकावर, मार्चमध्ये 138.9 अंकावर आणि एप्रिलमध्ये 139.4 अंकावर राहिला. या धर्तीवर महागाई भत्ता 51.44%, 51.95% आणि एप्रिलपर्यंत 52.43% झाला आहे. तज्ज्ञांच्या मते महागाई भत्त्यात पुढील वाढ 3% असू शकते, ते 53% दराने दिली जाऊ शकते. शून्याची शक्यता नाही. AICPI निर्देशांकाने निर्धारित केलेला DAचा स्कोर सध्या 52.43% आहे. सध्याच्या ट्रेंडनुसार महागाई भत्ता केवळ 53% पोहोचेल. मे आणि जूनचे आकडे अजून यायचे आहेत. तथापि निर्देशांकात चांगली वाढ झाल्यानंतरही महागाई भत्ता केवळ 3% वाढेल.
म्हणजेच 50 ते 53 टक्क्यापर्यंत वाढेल. AICPI निर्देशांकावरून महागाई भत्ता मोजला जातो. निर्देशांकातील विविध क्षेत्रांमधून गोळा केलेल्या महागाईच्या आकडेवारीवरून कर्मचाऱ्यांचा भत्ता महागाईच्या तुलनेत किती वाढला पाहिजे हे दर्शवते. कधी जाहीर होणार? पहा मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी सप्टेंबर किंवा ऑक्टोबरपर्यंत महागाई भत्ता जाहीर केला जातो. वास्तविक जूनचे आकडे जुलै अखेरीस येतील, त्यानंतर ही वाढ किती असेल ठरवले जाईल. यानंतर कामगार ब्युरोकडून ही फाईल अर्थ मंत्रालयापर्यंत पोहोचेल आणि त्यानंतर मंत्रिमंडळाची मान्यता घेतली जाईल. परंतु सप्टेंबर किंवा ऑक्टोबरपर्यंत महागाई भत्ता मंजूर होईल. याची अंमलबजावणी फक्त जुलै 2024 पासून होईल. मधल्या काही महिन्याची देयके थकबाकी असतील. महागाई भत्त्यात मोठी वाढ होणार आहे. पहा मित्रांनो, सातव्या वेतन आयोगाअंतर्गत AICPI क्रमांक जानेवारी ते जून 2024 पर्यंत केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता ठरवतील. महागाई भत्ता 52.43 टक्क्यांवर पोहोचला आहे. 2 महिन्यांचे आकडे येणे बाकी आहे. यावेळी 3% वाढ निश्चित असल्याचे तज्ज्ञांचे मत आहे. आता महागाई भत्ता शून्यापासून सुरू झाला की 50 टक्क्याच्या पुढे मोजणी सुरू राहील. त्यात 3% वाढ होऊ शकते. असे झाल्यास महागाई भत्ता 53 टक्क्यापर्यंत पोहोचू शकतो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण बातमी आपल्या मित्रपरिवारापर्यंत सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.